Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये राष्ट्रवादी शरदपवार गटचे ओबीसी सेलचे अध्यक्ष विशाल जाधव रिंगणात. पिंपळे सौदागर परिसरातील प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदपवार गटाचे निष्ठावान आणि ओबीसी सेलचे अध्यक्ष श्री विशाल अनंतराव जाधव यांनी या प्रभागातून आपली उमेदवारी निश्चित करत रिंगणात उतरण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. विशाल जाधव हे पक्षाच्या ओबीसी शहर अध्यक्ष आणि प्रदेश उपाध्यक्ष पदावर काम करत आहेत. या काळात त्यांनी केलेल्या प्रभावी सामाजिक कार्यामुळे त्यांना स्थानिक नागरिकांचा मोठा विश्वास आणि पाठिंबा मिळतो आहे. प्रभाग अठ्ठावीस हा सध्या भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष श्री शत्रुघ्न उर्फ बापू काटे आणि माजी विरोधी पक्षनेते नाना काटे यांच्या प्रभावाखाली असलेला भाग म्हणून ओळखला जातो. स्थानिक आणि बाहेरून आलेले सोसायटी धारक अशी स्पर्धा या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मात्र जाधव यांच्या धडाकेबाज एंट्रीमुळे प्रभाग अठ्ठावीस मधल्या निवडणुकीत एक नवे आणि मोठे समीकरण उभे राहण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. राजकीय वर्तुळात पवार साहेबांच्या विचारांचा वारसा पुढे नेणारा एक नवा, तरुण आणि सक्षम चेहरा म्हणून विशाल जाधव यांच्याकडे पाहिले जात आहे. यामुळे प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधील लढत अत्यंत रोमहर्षक होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गेली चार वर्षे ज्या आहेत त्या निवडणुका ज्या रखडलेल्या होत्या आणि अखेर इच्छुक उमेदवार जे आहेत ते कामाला लागलेले आहेत. त्यापैकीच एक उमेदवार जे आहेत विशालभाई जाधव हे आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार. भाई, काय सांगाल, एकंदरीत गेली चार वर्ष झाले या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या रखडल्या होत्या, अखेरकार आज आरक्षण सोडत झालेले आहे. काय सांगाल एकंदरीत काय तयारी?
पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक शहर म्हणून ओळखलं जातं. त्या औद्योगिक शहरामध्ये इथले स्थानिक लोक, त्यानंतर आपली उपजीविका भागवण्यासाठी बाहेरचे लोक असं येऊन आज ह्या चार गावांचं एक मोठं शहर झालेलं आहे आणि या शहराचा कारभार गेले तीस ते पस्तीस वर्ष आले पिंपरी चिंचवड महानगरपालिका ही चालवते. आणि गेल्या चार वर्षापूर्वीपासून ज्या काय निवडणुका रखडल्या होत्या त्या खऱ्या अर्थाने आज जी काय आरक्षण सोडत झाली त्याच्यावर खऱ्या अर्थाने आज पुढे निवडणुकाचं वातावरण सुरू झालेलं आहे.
एकंदरीत तुमचा वार्ड कुठला आणि कशी आरक्षण सोडत झालेली आहे?
पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रभाग क्रमांक अठ्ठावीस या ठिकाणी चारचा प्रभाग आहे. त्याच्यामध्ये अ, ब, क, ड असे चार विभाग आहेत. अ मध्ये इतर मागासवर्गीय, नागरिकांचा प्रवर्ग, दुसरा आहे खुला गट, तिसरा आहे महिला खुला गट आणि चौथा आहे महिला खुला गट. अशा प्रकारे आरक्षण आहे, दोन पुरुष आणि दोन महिला.
निश्चितच आपण बघतोय गेली चार वर्ष जे आहे ते रखडले होते आणि आज अखेरकार सोडत झाल्याच्या नंतर निवडणुकीला आता अनेक उमेदवार जे आहेत ते इच्छुक असतील किंवा माजी नगरसेवक असतील, आता ते सामोरे जाणार आहे. आणि येणाऱ्या काळातच आपण बघू शकतोय की कुठल्या पक्षाची सत्ता या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून येणार आहे. महाराष्ट्र एटीनसाठी devabhalke, Pimpri Chinchwad.
Pune तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.